नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी पावसाचं वातावरण सध्या स्थिर असलेलं दिसत आहे, पावसाचं वातावरण थांबलेलं जरी असलं तरी सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये सध्या पावसाळी वातावरण, पावसाचे ढग आपल्याला दिसून येत आहेत. आज जरी पावसाचे ढग पाहिले तरी सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये, सोलापूर जिल्ह्याच्या अनेक भागात, धाराशिव जिल्ह्याच्या अनेक भागात, लातूर जिल्ह्याच्या अनेक भागात, तसेच बीड, परभणी या भागात, महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये आपणाला आज पावसाचे ढग दिसून येत आहेत. त्यामध्ये सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागातील जत तालुक्याच्या बऱ्याच भागामध्ये आज आपणाला पावसाचे ढग दिसून येत आहेत. सायंकाळपर्यंत या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, मंगळवेढा, सोलापूर शहर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, करमाळा, बार्शी या भागात पावसाचे हलके ढग आपणाला आज दिसून येत आहेत. येथे सुद्धा सायंकाळपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपणाला पाऊस दिसून येण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये चाकूर, परभणी, भूम, परांडा, बीड जिल्ह्याच्या अनेक भागात आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये आज पाऊस दिसून येईल. वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा आज पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच कोकण विभागामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी पावसाचे वातावरण नसले तरी सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण राहील. पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. दररोजचा अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका आणि दररोजचा हवामान अंदाज पाहत राहा. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.